जी काही कथित पाचशे एकराची जमीन माझ्या नावाची जी आहे त्याचे सातवारे राजू क्षीरसागर यांनी घेऊन यावेत मी बक्षीस पत्राद्वारे त्यांच्या नावावरती करून द्यायला तयार आहे दोन हजार नऊ साली ते पहिल्यांदा आमदार झाले त्यानंतर ज्यांनी जी काही कमाई केलेली आहे ती सारीच्या सारी कमाई आई कोल्हापूरची महालक्ष्मी आई अंबाबाईला दान करावी मंदिराचा जीर्नुदर चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल

तुमच्यावर करण्यात आला होता त्यानंतर त्याच पाचशे एकर जमीन नावा करण्यासाठी आज तुम्ही पिंचू चौफात येण्याचा आवाहन केलं होतं काय सांगा मी मागच्या दोन तीन दिवस जिल्हा बाहेर होतो आणि त्या काळामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टींची सुद्धा पाचशे एकर जमीन आहे असं काहीतरी आरोप केल्याचं मी ऐकलं माझ्या कानावर आलं आणि त्याच वेळी मी निर्णय घेतला की एखाद्या चळवळीला धार आली निवडणुकीचा कालावधी आला हो तर आमच्यासारख्या फटक्या कार्यकर्त्यांच्यावर नेहमीच अशा प्रकारचे आरोप या प्रस्थापितांच्याकडून केले जातात एकदाच काल तो सूक्ष्म होऊन देऊ एकदाच काल का एक ते महाराष्ट्राच्या जनतेला कळून दे हे पावसाची परवा न करता आलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही कळून दे आपण कुणाच्या नेतृत्वाखाली काम करतोय कुणाच्या बुडाखाली आमदार आहे कुणा कुणाच्या पुढाखाली पाणी जातं हेही कळून दे म्हणून मग मी शेवटी असा निर्णय घेतला की जी काही कथित पाचशे एकराची जमीन माझ्या नावाची जी आहे त्याचे सात बारे राजू क्षीरसागर यांनी घेऊन यावेत मी बक्षिसपत्राद्वारे त्यांच्या नावावर ते करून द्यायला तयार आहे त्या पद्धतीनं पाचशेशे रुपयाचा स्टॅम्प घेऊन त्याच्यावर सगळा मजकूर लिहून बक्षिसपत्राचा मग ते स्टॅम्प ड्युटी त्यांनी तेवढी त्यांनी भरायची आहे ते भरायला माझ्यावर पैसे नाहीत ती सगळी जे सगळी गट नंबरला लिहायला जागा ठेवलेली आहेत त्याच्यावर गट नंबर सांगावेत तरी ते टाकतो त्याचे सात बारे टाकवावेत आणि ते सही करून त्यांना सगळ्यांच्या साक्षीना महात्मा ज्योतिबा फुले फुले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं लोकवर्गणी काढून निवडून येणारा मी माणूस आहे आणि म्हणून त्यांच्या साक्षीनं ही अवैध मार्गाने कमवलेली जी काही मी संपत्ती आहे असं ते म्हणतात ती त्यांना मी देणार आहे आणि म्हणून गेल्या अर्ध्या पा पाऊन तासापासून मी इथं त्यांची वाट बघत थांबलेलो आहे व्यक्तीला सहीत मी सगळं तयार घेऊन आलेलं आहे त्याच्यावर सही करणार आहे अंगठा करणार आहे म्हणजे माझी सया नव्हती असं मनाला कुणी वाव ठेवणार नाही त्याचबरोबर काही शेतकरी असेही आणले आहेत राजू शेट्टीवर केलेले आरोप जे काही खरे असतील तर आम्ही आमचा सातबारा देऊन टाकतो असं म्हणून काही शेतकरी स्वतःचा सातबारा घेऊन आणले आहेत हे सारे सातबारा गोळा करायला मला माझा तर सल्ला आहे त्या शक्तीपीठ महामार्गाच्या पन्नास हजार कोटीतले तुम्हाला किती मिळणार आहे त्यापेक्षा या सातबाऱ्यातून भरपूर कमाई होणार आहे कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टिकाऊ शेती ही किमान चाळीस लाखाच्या खाली येत नाही त्यामुळे हे सातबारे गोळा करावेत आणि त्यांनी घेऊन जावं असं माझं त्यांना सांगणं आहे आता वाट बघायला हव पाऊस तरी यायला लागलेला आहे बघू काय होतं लक्षणं कळतात आणि ते येणार नसतील तर मग त्यांनी आता एवढा आरोप केला आहे ते जबाबदार आहेत नव्हते नाहीत त्याने मग माझं दुसरं म्हणणं असं आहे की दोन हजार नऊ साली ते पहिल्यांदा आंबार झाले त्यानंतर ज्यांनी जी काही कमाई केलेली आहे ती सारीच्या सारी चारी चारी कमाई आई कोल्हापूरची महालक्ष्मी आई अंबाबाईला दान करावी मंदिराचा जीर्णदार चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल मोर्चात उतरले होते मात्र संग्राम सिंह कुठेकरे यांनी त्याचं संपूर्ण भिंग खोडले कुठेतरी दिशाभूल करण्याचं काम कुठलं शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे जे लोक आहेत हे किती आहेत तकलादू आहेत हे उदाहरण कारण माहितीच्या अधिकारात माझ्या माहितीप्रमाणे संग्राम शेख कुपीकरांनी मागणी केली होती आणि एकही सातमारा जमा लावून प्रशासनाकडून त्यांना सांगण्यात आलेलं आहे म्हणजे मुळामध्ये चंदगड आजरा गवीनजला आजरातला काही भाग जातो पण चंदगड अँड लजला सक्तीपीठ महामार्ग जातच नाही तरी सुद्धा देवेंद्र यांना खुश करण्यासाठी त्यांनी काही मिळेल सात बारे आणले तसं दाखवलं पण एकही जमा केला नाही म्हणजे याच्यावरून या शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे त्यांची मानसिकता मा, काय आहे हे ये समजून येतं